वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील विठेवाडी येथील माननीय डॉक्टर राहुल दौलतराव आहेर या अनुदानित आश्रमशाळेची 100% निकालाची परंपरा यावर्षीही कायम. कसमादे परिसर विकास मंडळ संचलित विठेवाडी येथील माननीय डॉक्टर राहुल दौलतराव आहेर अनुदानित आश्रमशाळेचा 100% निकालाची परंपरा यावर्षीही कायम राहिली. कुमार किशोर निंबामाळी 92.40% गुण मिळवून शाळेत प्रथम, राकेश गंगाधर देशमुख 90%, छाया विजय चौधरी 89% गुण मिळवून आश्रमशाळा विठेवाडी शाळेचा निकाल 100% लागला असून संस्थेचे अध्यक्ष माननीय आमदार डॉक्टर राहुल दौलतराव आहेर, चिटणीस श्रीकृष्णा बच्छाव, रमेश शिरसाट, विलास निकम, प्रशांत आहेर, प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, माध्यमिक मुख्याध्यापिका श्रीमती ज्योत्स्ना सूर्यवंशी, प्राथमिक मुख्याध्यापिका पुष्पा देवरे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे अभिनंदन केले व विद्यार्थ्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देऊन भविष्यात यशस्वी वाटचाल करावी असे संस्थेच्या वतीने सांगण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.